थोडा वेळ पाहिजे, तर ते आता चर्चा करून येतो म्हणजे बघू काय होतंय ते. पण ह्या दोन गॅझेटियरमध्ये केसेसमध्ये बलिदान गेलेल्या कुटुंबाचा विषय आणि शिंदे समितीच्या नोंदी शोधण्याचा विषय हे कुठंही एक घंट्याचा सुद्धा वेळ दिला जाणार नाही, कारण मराठवाड्यातला सगळा मराठा कुणबी आहे आणि सातारा संस्थांमध्ये सुद्धा पश्चिम महाराष्ट्रातला मराठा कुणबी आहे. त्यामुळे याच्या दोन मध्ये त्यांचं म्हणणं होतं बॉम्बे गव्हर्नमेंट आणि औंध संस्थांच्या गॅझेटसाठी आम्हाला थोडा वेळ द्या. ठीक आहे म्हणलं, त्या दोन साठी आम्ही वेळ देतो, पण या दोनला पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या गॅझेटर एक मिनिट सुद्धा मिळणार गेले. आता ते सांगतो म्हणजे आता येते ना आता. नाही नाही, लगेच ते म्हणले निरोप देतो, राज्य मंत्रिमंडळाची बैठक बोलवतो म्हणजे लगेच असं म्हणले बुवा ते. राज्य मंत्रिमंडळाची बैठक म्हणजे आपल्याला पहिल्यापासून माहिती आहे, ते तिथंच खात असतील, पण तिथंच लगेच नुसते ओढून बसायचं असं झालं सुरू. काय म्हणायचं नाही झालं, हे काही नाही.
दादा, दादा, मंत्र्यांशिवाय चर्चा तुम्हाला मान्य आहे का? मंत्र्यांनी, मुख्यमंत्र्यांनी इथे यावं आणि मराठा समाजासाठी चर्चा करावी अशी मागणी आहे का?
ही राज्याच्या राज्य सरकारचा, ही राज्याच्या राजभवनाचा, दोन्ही कायदेमंडळाचा, राज्य विधानमंडळ आणि विधान परिषदेचा मुख्यमंत्र्याकडून अपमान शिंदे समितीला पाठवणं म्हणजे राज्याचा आणि राज्य सरकारचा दोन्हीचा पण अपमान देवेंद्र फडणवीस साहेब करतात, कारण हे काम शिंदे समितीचं नाही. दोन्हीचा पण अपमान, राज्यपाल भवनाचा अपमान मुख्यमंत्र्यांकडून होतोय, राज्य मंत्रिमंडळाचा चर्चा करायला जायला पाहिजे तर शिंदे समितीला पाठवलं जातं. हे साफ चूक आहे. इथं विधानमंडळ ऍक्टिव्ह आहे, विधानसभा ऍक्टिव्ह आहे, विधान परिषद ऍक्टिव्ह आहे, इथं राज्यपाल ऍक्टिव्ह आहेत. असं आहे का इथं राज्य सरकारच ऍक्टिव्ह नाहीये? सगळं आहे, तरी पण राज्याचा अपमान आणि तिन्ही कायदे मंडळाचा महाराष्ट्राचा अपमान करण्याचं काम स्वतः फडणवीस साहेब करतात शिंदे समिती पाठवून. शिंदे समितीचा हा विषय नाही, पण जाऊ द्या आता, त्यांच्यात काही ठरलं असेल, तुम्हीच जावा, आमचं लय काळं तोंड झालेलं आहे मराठी विषय.
दादा, तुम्ही त्यांना सरसकट मागण्या मान्य करायला, त्यांनी कुठल्या मागण्या मान्य केल्या होत्या आणि तुम्ही सरसकट त्यांना सांगितलं कुठल्या मागण्या बाकी आहेत आणि कुठल्या मागण्या मान्य केल्या?
नाही नाही, सगळ्यावर चर्चा झाली ना आता, मान्य करा हवा मी खरं कदरून गेलेलो नाही.
कवर बार बार चर्चा ते त्यांना नाही. ते म्हणत होते एखाद्या महिन्याचा वेळ मिळाला का गॅजेटला दोन्ही. म्हणून तुम्ही 13 महिने वाचलंय, तुमचं आलं तरी त्याच्यात आलं का, म्हणजे चर्चा आली का? मग काय आली चर्चा, हळूच कान लावा त्याला. मी त्यांच्याकडे विचारून घेतला, 13 महिने झालं साहेब तुम्ही अभ्यास करता का? ते हो म्हणे. मग आता महिना काय पाहिजे, याच्यात आलंय ना पण आमचा कुठं गेला पाहिजे, आमचा नाही ते बारीक बारीक घालून होत असतो इकडं खालून आमचा, तो सगळा आवाज ओढून घेतोय.
एक प्रश्न, ज्या पद्धतीनं ज्या आंदोलकांचा मृत्यू झालेला आहे, त्यांनी असा आकडा केला की 54 आंदोलकांचा मृत्यू झालेला आहे, त्यातील 23 उमेदवार हे पात्र झालेले आहेत, त्यांना राज्य परिवहन मंडळात नोकरी दिली जाईल. फक्त 23 उमेदवारांना पात्र केले, उर्वरित उमेदवारांच्या बाबतीत काही चर्चा झाली का? ज्या आंदोलकांचा मृत्यू झालाय.
काय माहिती आहे का तुम्हाला, सरकारचा प्रमुख कसा असावा याच्यावर अवलंबून. तुम्ही जर बलिदानामध्ये बहीण बघणार नसले तर ही राज्यासाठीची वाईट विषय. आत्महत्या हे बलिदान त्यांनी दिलंय, दिलंय बलिदान आहे, त्याच्यात नाटक नसावं. बलिदान गेलं, त्याचे लेकरं बाळ उघडे पडले, संसाराचे रात्रांगोळी झाले, सगळ्यांना लगेच नोकरी आणि त्याचा निधी जाणं गरजेचं आहे. म्हणजे ते कुटुंब कसं बस, त्याचा माणूस तो वापस नाही येऊ शकत, कसं बस संसाराची घडी उभा करेल, लेकरं बाळ शिकवीन आणि मोठे करू शकत त्या निधीमुळं आणि नोकरीमुळे. त्यामुळं तिथं कसली तडजोड नाही, त्या सगळ्या ऑर्डर नोकऱ्याच्या आणि तिथं होणार केसेस मागच होणार सगळ्या, त्याच्यात काही तडजोड नाही. लय विषय त्यांचा 2 गॅजेटचा अभ्यास करायचा त्यांना आणखी बॉम्बे गव्हर्नमेंट आणि औंध संस्थांच्या, ठीक आहे, त्याच्यासाठी तुम्हाला महिना 15 दिवस घ्या, पण सातारा संस्थांचं गॅजेटियर आणि हैदराबादच्या गॅजेटियरला 1 मिनिट वेळ मिळणार नाही, कारण 13 महिने तुम्ही अभ्यास करा.
आता आम्हाला सांगा, आता किती वेळ दिलेला आहे, तुम्ही कधी येऊन सांगणार आहेत?
ते म्हणजे लगेच जात होतो आम्ही, आता त्यांची चर्चा करतो, निरोप पाठवतो किंवा माणूस येईल, बघू थोडा वेळ घंटा भर वाट बघू.
शिंदे समिती दादा दादा
तुम्ही आता समितीच्या या भेटीवरच आक्षेप घेतलात, ही समिती परत येणं योग्य ठरेल का?
मनोज दादा याला जोडून आहे की शिंदे समितीच बैठक घेते शिंदे.
नवीन मानकुली
ते काय होतं तुम्हाला सांगतो, शिंदे समितीत पुन्हा काय येईल? शिंदे समितीनं गोरगरिबात एक नाव कमी आहे, 58 लाख नोंदी दिल्या म्हणजे 3 कोटी मराठा आरक्षण घातल्यामुळं शिंदे समितीने चांगलं नाव कमी नाही, मराठी त्यांना माघारी बोलत नाही म्हणून त्यांना पाहिजे याला थोबाडत नाही इकडे यायला, काळे बाजार करणारे हे
जनधन बैंक खाता ना होता तो बैठे बैठे पैसा गांव नहीं भेज पाते, गांव पैसा नहीं भेज पाते तो खुद जाना पड़ता।
11 साल में 56 करोड़ से अधिक।
शिंदे कमिटी सगळं हँडल करते का?
अब सांगितलं मग तुम्हाला शिंदे समिती कोण हँडल करते. तिने जरा नाव कमीलं, तिने मराठीचे मन जिंकले, तिने नोंदी शोधल्या, प्रमाणपत्र दिले, 3 कोटीपर्यंत मराठा आरक्षणात गेला. लोक शिंदे समितीला मानते. शिंदे समिती अशी मधून भडक्यातून जरी आली ना तरी आमचे पोरं वाट करून देते. हे काय तोंडाचे झाले नाही याला याला.
हैदराबाद गॅझेटच्या बाबतीत काय जरांगे, हैदराबाद गॅझेटचा प्रामुख्यानं मुद्दा आला.
हिंदीचा असा पाच करून तुम्हालाच निर्णय लागायचा नाही. नाही, जरुरी आहे बाबा, पण सगळा खेळ पाणी आपला दोघाचा. तुम्हाला खेळ होईल ना त्याला असं नको नको. मी म्हटलं मराठीत तुम्ही तुमचं काही करावं तिकडे.
हैदराबाद गॅझेटचा मुद्दा
मी आजच्या रात्री हिंदीत लिहून घेतो यांचं कागद. तुम्ही ते मग प्रश्न विचारला, मी म्हटलं इथं खाली धरी ना हिंदीत बोल.
हैदराबाद गॅझेटचा मुद्दा आलेला आहे. या हैदराबाद गॅझेटच्या बाबतीत काय नेमकी चर्चा झाली?
आणि मग आता कुठं काय बोललो? हिंदीचा आग्रह नका धरू बाबा. मी उद्या त्याला तुम्ही जे प्रश्न आहेत ते लिहून द्या, त्याचे उत्तर मी लिहून घेतो हिंदीत. हिंदी वाचित येते मग म्हणजे बोलायला थोडं काय आहे, धावा धावाई होती. मग कशाला गोंधळ करता? तुमचा ते मफला जाईल नसलेला पण जाईल खेळ सगळा.
हैदराबाद गॅझेटचा मुद्दा या चर्चेदरम्यान आला होता. हैदराबाद गॅझेटच्या बाबतीत या समितीकडनं काय माहिती देण्यात आलेली आहे आतापर्यंत किंवा हैदराबाद गॅझेटवरती काय कार्यवाही झाली?
हैदराबाद गॅझेटवरती 13 महिन्यापासून अभ्यास झालाय. आता वेळ कशाला पाहिजे हे त्यांना मी म्हणलो. काही गरज नाही वेळेची, काही नाही, काही नाही. एक मिनिट मिळणार नाही. तुमची जी तयारी असेल त्याला सामोरं जायची तयारी मी त्यांच्यावर निरोप दिला. तुम्ही आता थोडंसं बोलीला गोळ्या जरी घातल्या मला, मी हाताला तयार नाही हे स्पष्ट सांगा.
मला सांगा, जे लिहून आणले होते, आपण जी मागणी केली यादीनुसार मागण्या आणि त्याचं उत्तर, मागण्या आणि त्याचं उत्तर असं ते केलं होतं. किती मुद्दे सरकारने त्याचं उत्तर दिलं आणि त्यातले किती मुद्द्यांना किमान तुमच्याशी मताशी सहमत?
मराठा आणि कुणबी एक आहे, याच्यासाठी 58 लाख नोंदीचा आधार हे मी त्यांना सांगेल, त्याची अंमलबजावणी करून टाका.